नमस्कार, आज आपण बघणार आहोत बालकवींची पारवा ही जुनी मराठी कविता. पारवा हा पक्षी रंगाने पारव्या रंगाचा असल्यास त्याला पारवा म्हणतात आणि पांढरा शुभ्र असल्यास त्याला कबूतर असे म्हणतात. यातील काही प्रकारचे पक्षी माणसाळलेले पाळीव असल्याने जास्त परिचित आहेत. याच्यावर आधारित जगातील सर्व भाषांमध्ये अनेक कथा, कविता, गाणी आहेत. विशेष अशी प्रशिक्षण दिलेली कबुतरे माणसासाठी संदेशवहनाचे काम चोखपणे पार पाडतात. भारतात याच्याविषयी शिबीराजाची कथा प्रचलित आहे. आपण बालकवींच्या अनेक निसर्गावर आधारित कविता ऐकलेल्या आहेत, त्यापेक्षा ही थोडी वेगळी अशी कविता आहे. सदर कवितेत पारवा या पक्ष्याची खिन्न उदास मनस्थिती वर्णन करतानाच स्वतःची मनस्थितीही काहीशी तशीच आहे हे कवी नमूद करतात. तसेच जगातील मानवाचे दुःख या कवितेतून बालकवींनी मांडले आहे. म्हणतात ना, सुख पाहता जवा पाडे, दुःख पर्वता एवढे. चला तर मग बघूया बालकवींची ही कविता. त्यापूर्वी आपण चॅनलवर प्रथमच आला असाल तर अशाच आठवणीतील जुन्या मराठी कविता आणि इयत्ता पहिली ते दहावी वर्गाच्या मराठी हिंदी कविता समजून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन ऑलवर क्लिक करून ठेवा. भिंत खचले कलथून खांब गेला, जुनी पडके उद्ध्वस्त धर्मशाला. तिच्या कवलारी बसुनी पारवा तो, खिन्न नीरस एकांत गीत गातो. सूर्य माध्यान्ही नभी उभा राहे, घार मंडल त्या भवती घालीत आहे. पक्षी पानांच्या शांत सावल्यांत, सुखे साकर झोपेत पेंगतात. तुला नाही परिहौस उडायाची, गोड हिरव्या झुबक्यांत दडायाची. उष्ण झळ्या बाहेर तापतात, गीत निद्रा तव आत अखंडित. चित्त किंवा तव कोवळ्या विकारे, दुखते खुपते का सांग सांग बारे. तुला काही जगतात नको मान, गोड गावे मग भाण हे कुठून. झोप सौख्यानंदात मानवाची, पुरी क्षणही कोठून टिकायाची. दुःख निद्रे निद्रिस्त बुद्धराज, करुण गीते घुमवीत जगी आज. दुःख निद्राती आज तुला लागे, तुझे जग हे निद्रिस्त तुझ्या संगे. फिरे माझ्या जगतात उष्ण वारे, तुला त्याचे भानही नसे बारे. आपल्याला ही कविता आवडली असेल तर लाईक करा, इतरांना शेअर करा आणि कमेंटद्वारे आपल्या प्रतिक्रिया कळवायला विसरू नका. धन्यवाद.